आपण पाहत आहात maymauli news channel. विश्रांतवाडी तालुका हवेली जिल्हा पुणे येथे दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बौद्ध धम्मीय सेवा समिती पुणे यांच्या वतीने भगवान गौतम बुद्ध यांचा अस्थि कलश दर्शन सोहळा घेण्यात आला. सदरील सोहळा हा बुद्ध वाटिका विश्रांतवाडी तालुका हवेली जिल्हा पुणे येथे सायंकाळी चार ते रात्री नऊच्या दरम्यान संपन्न झाला. दरम्यान या सोहळ्याचे उद्घाटन रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष माननीय आनंदरावजी आंबेडकर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. दरम्यान येथे सायंकाळी साडेसहा वाजताचे सुमारास भगवान बुद्धांच्या अस्थिकलशांचे बुद्ध वाटिका येथे आगमन झाले. त्यानंतर बौद्ध भिक्खू संघाच्या वतीने बुद्धवंदना, त्रिसरण, पंचशील व महापरित्राणाचे पठण करण्यात आले. तसेच यावेळी काही स्थानिक राजकीय कार्यकर्त्यांच्या हस्ते बौद्ध भिक्खूंना चिवरदान करण्यात आले. यावेळी या सोहळ्याला माननीय सुरेंद्रजी पठारे, माननीय सर्जेरावजी वाघमारे, माननीय युवराजजी बनसोडे, माननीय निलेशभाऊ आलाट, माननीय सोनूभाऊ निकाळजे, माननीय विवेकजी बनसोडे, माननीय नितीनजी गजभिये, माननीय राहुल भरत प्रताप यांच्यासह रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष माननीय संजयजी देखणे, पुणे जिल्हा अध्यक्ष माननीय निलेशजी गायकवाड, रिपब्लिकन सेना युवा आघाडीचे पुणे जिल्हा अध्यक्ष माननीय सदानंद गबई, पुणे जिल्हा महिला आघाडीच्या रेखाताई टेंभुर्णे, जिल्हा उपाध्यक्षा नंदिनी पवळे, पिंपरी चिंचवड शहर महिला अध्यक्षा उषाताई वाघमारे यांची उपस्थिती होती. तसेच या सोहळ्याला विश्रांतवाडीसह पुणे शहरातील असंख्य बौद्ध उपासक उपासिका, बहुजन समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. तसेच यावेळी माननीय आनंदराज आंबेडकर यांनी उपस्थित जनसमुदायाला केलेले अनमोल असे मार्गदर्शन आता आपण ऐकूया. maymauli news चॅनलसाठी लक्ष्मण साळुंके, जिल्हा प्रतिनिधी, पुणे.
तथागत भगवान गौतम बुद्ध तू बाबासाहेब आंबेडकर. आजच्या कार्यक्रमाचे निरंत-, अ, निमंत्रक सुरेंद्रदादा पठारे, सर्जेराव वाघमारे, युवराज बनसोडे, नितीन गजभिये आणि विवे-, विवेक भाऊ बनसोडे या सर्वांना मी धन्यवाद देतोय की या इथे या तथागताच्या अडीच हजार वर्षापूर्वी ज्यांचं महापरिनिर्वाण झालं, ज्यांनी निब्बाण प्राप्त केलं, त्या तथागताच्या अस्थी आज आपल्या या पुणे शहरामध्ये आलेल्या आहेत आणि तुम्हा सर्वांना या पवित्र अस्थींचं दर्शन घेण्याची सुसंधी इथे आपल्या सर्वांना मिळत आहे. खरं म्हणजे बाबासाहेबांनी जेव्हा बौद्ध धर्म घेतला तेव्हा बाबासाहेब म्हणाले होते, की हा देश एके दिवशी बौद्धमय होईल. आणि आज खरं म्हणजे बाबासाहेबांच्या अनुयायांनी तर बौद्ध धर्म घेतला आहे, परंतु मला आज सांगायला अत्यंत अभिमान वाटेल की ज्या काळामध्ये बाबासाहेब असताना सुद्धा गुजरातमध्ये बाबासाहेबांचा विचार पोचला नव्हता किंवा त्या तिथे बाबासाहेबांचं हे बौद्ध धर्माचं धम्मयान पोचलं नव्हतं, परंतु आज सर्वात जास्त धर्मांतर कुठं होत असतील तर ती गुजरातमध्ये होतात. प्रचंड मोठ्या संख्येने बौद्ध धर्म त्या गुजरातमध्ये अंगीकारला जातोय.